सोलापूर पोलिसांची दंगा काबू तयारी. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रूट मार्चने दिली सज्जतेची ग्वाही. सोलापूर उद्या शहरात दसरा, शक्तिदेवीच्या मिरवणुका आणि धम्मचक्र परिवर्तन दिन अशा तिहेरी उत्साहाचे वातावरण असताना कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सोलापूर पोलीस दलाने आज आपली संपूर्ण तयारी सिद्ध केली. कोणत्याही अप्रिय घटनेला कणखरपणे तोंड देण्याची क्षमता दाखवत पोलीस प्रशासनाने आज शहराच्या मध्यवर्ती भागात दंगा काबू योजना, रायट कंट्रोल ड्रिल आणि शक्तीप्रदर्शन करणारा रूट मार्च यशस्वीपणे राबवला. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यास पोलीस प्रशासन तयार आहे असा स्पष्ट संदेश देत आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातून या तयारीला सुरुवात झाली. पोलिसांच्या विविध तुकड्यांनी आधुनिक दंगा नियंत्रण साहित्यासह फौजदार चौळी पोलीस स्टेशन परिसरापर्यंत रूट मार्च केला. हा रूट मार्च केवळ सराव नव्हता, तर येणाऱ्या उत्सवाच्या काळात शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजकंटकांना दिलेला थेट इशारा होता. राज्यात किंवा देशात कोणताही तणाव निर्माण झाल्यास सोलापूर शहरात त्याची झळ लागू नये यासाठी पोलीस दल चोवीस तास सतर्क असल्याची खात्री या रूट मार्चने दिली आहे. एकीकडे उत्सवाचा जल्लोष तर दुसरीकडे प्रशासनाची कठोर आणि अभेद्य तयारी, यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक बळकट झाली आहे. सोलापूर पोलीस आयुक्त आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या कवायतीने पोलिसांची सज्जता केवळ कागदावर नाही तर मैदानात आहे हे पुन्हा एकदा ठळकपणे अधोरेखित केले आहे.
उद्या दसरा, त्याचबरोबर शक्तिदेवीच्या मिरवणुका, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुका, दुर्गा दौडा, आरसे संचलन असे बरेचसे कार्यक्रम आणि उत्सव उद्या आहेत. त्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये किंवा देशामध्ये जरी काही घटना घडली तर त्यासाठी पोलीस दल तयार आहे हे दाखवण्यासाठी आज दंगा काबू योजना आणि रूट मार्च घेण्यात आला. त्यामध्ये प्रशासन कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यास तयार आहे यासाठी हे रूट मार्च आणि मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे.